चामोर्शी तालुक्यातील वागदरा गावामध्ये धरती आबा योजनेअंतर्गत शिवार फेरीचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये ग्रामविकास अधिकारी उपस्थित राहून ग्रामस्थांना विकासकामांचे महत्त्व पटवून दिले. शिवार फेरी दरम्यान गावातील शेतकरी व ग्रामस्थांना शाश्वत शेती, पाणलोट विकास, वृक्ष लागवड, मृदा व जलसंधारण यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य श्री परशुरामजी कुळमेथे यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी एकजूट, नियोजन आणि सहकार्य यांची आवश्यकता स्पष्ट केली. कार्यक्रमादरम्यान अधिकारी व मान्यवरांनी ग्रामपंचायतीद्वारे राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. या उपक्रमामुळे गावामध्ये विकासाविषयी जागरूकता निर्माण झाली असून शेतकरी बांधवांना याचा मोठा फायदा होणार आहे. वागदारा ग्रामपंचायतचे सदस्य, शेतकरी बांधव, महिला बचतगट सदस्य व गावातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी प्रकाश बनसोड.
तुमच्या सर्व समोरासमोर एक आराखडा तयार करताय. त्याची ग्रामसभा मागे झाले होते, ग्रामसभेमध्ये मी आराखडा सांगितले होते, परंतु आराखड्याची खरी पडताळणी आज तुम्हाला सांगू इच्छितो आणि ते आराखडा आज आम्हाला पाच वाजेपर्यंत अपलोड करणे आहे. एक कामाचा आराखडा आम्ही रूपरेषा तयार केले आहे, आज तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे आणि त्याची आम्ही म्हणजे पाच एक वाजता आम्ही अपलोड करणार आहे. ही डायरेक्ट ते आपल्या जे योजनेचे ते कर्ते सर ते आहेत त्यांना अपलोड करून ते आपल्या योजनेचे पाठपुरावा आपण केलेला आहे, ते योजनेचे लाभ लाभ आपल्याला अवश्य मिळतील. समजा का आम्ही हा योजने योजना आपण आराखडा दिल्यानंतर एखादा पाच करोडचं काम मंजूर होत असेल, हे पाच टप्प्यामध्ये कसा घेता येईल? सर्वात पहिले एक करोडचं काम आपल्या गावामध्ये घ्यायचं आहे. एक करोडचं काम कसं घ्यायचं तर सर्वात पहिले अति आवश्यक काय आहे, रस्ता आहे किंवा नाली आहे किंवा काय आहे, तर ही सर्व आधीच आराखडा मी तयार केलीच आहे. टप्प्याटप्प्याने जे अति आवश्यक गरजा आहे ते आपल्याला पाच वर्षामध्ये कव्हर करण्याचं आहे. म्हणून सर्वात पहिले जे आपण आवश्यक घटक आहे, आवश्यक कार्य करायचं आहे, ती आपल्याला करणे आवश्यक आहे. ठीक आहे. आणखी मी वाचून दाखवल्यानंतर एक आराखडा आणखी तुम्हाला काय सुचले असतील, काय आवश्यक असेल, एखादी नाली पाहिजे असेल, एक रस्ते पाहिजे असेल किंवा एखादं घर पाहिजे असेल, घरकुल पाहिजे असेल, एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, ते सुद्धा मला.